शेतकरी शिवसंवाद यात्रा गोंडगावला उत्कृष्ट प्रतिसाद. गोंडगाव तालुका भडगाव येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या व निर्मल सीडचे अध्यक्ष वैशालीताई सूर्यवंशी यांच्या शेतकरी सुसंवाद यात्रेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. नावरे सावदे येथून गोंडगाव येथे यात्रेचे सभेत रूपांतर झाले होते. यावेळी उबाठा ठाकरे गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, गणेशअण्णा परदेशी, योजनाताई मनोहर चौधरी, विजय साळुंखे उर्फ वंदे मातरम, दत्तू मांडोळे उपस्थित होते. कार्यक्रमाला जोरदार प्रतिसाद नागरिकांनी दिला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.
तर आपण सांगत आलो, इडा पडू दे, माझं बडीचं राज्य येऊ दे. पण खऱ्या अर्थाने या बडीचं राज्य केव्हा आलं होतं? ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं राज्य होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस माझ्या शेतकऱ्या बापाला कापस कापसाला बारा हजाराचा भाव, सोयाबीनला आठ ते दहा हजाराचा भाव, तुरीला सात ते आठ हजाराचा भाव. त्यावेळेस समाधानी हा असा भाव माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मशाल चिन्ह घेऊन आता लढण्याची आपली तयारी झालेली आहे. खर तर विषय बोलावा लागतो, त्यांचा बाप चोरला गेला, त्यांचं चिन्ह चोरलं गेलं, पण त्यांचा निष्ठावंत शिवसैनिक चोरण्याची ताकद कोणाच्या बापामध्ये नाही. आणि प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकाला एकच सांगतो की आपल्याला येत्या विधानसभेमध्ये वैशालीताई सूर्यवंशी यांना आमदार करून विधानसभेत पाठवायचं. खरं तर वैशालीताई सूर्यवंशी यांना आमदार करून विधानसभा पाठवण्याचं कारण फक्त एकच आहे, बावीस राज्यांमध्ये वैशालीताई यांचं निर्मल सीडचं काम चालू आहे. बावीस राज्यांमध्ये एवढं जबरदस्त काम असताना आणि एक आरो तात्यांची खूप मोठी आपल्यावर पुण्य आहे. आपला डावा कालवा, उजवा कालवा, ज्यावेळेस तात्या आमदार होते सदैव आपल्या पाटाला पाणी यायचं. आपल्या पाट खात्यामध्ये दत्तू आबा होते, आबांना सुद्धा तुम्ही विचारून बघा, त्यावेळेस सदैव पाणी देण्याचं काम या शेतकऱ्यांना शेती सुजलाम सुफलाम करण्याचं काम तात्यांनी केलेलं आहे. आणि तीच भूमिका घेऊन आपली कृषी कन्या वैशालीताई सूर्यवंशी आज आपल्या समोर आलेली आहे. आपल्या समोर येण्याचं कारण फक्त एकच आहे, माझा शेतकरी जगला पाहिजे. माझा पाचोरा भडगाव मतदारसंघातला शेतकरी सुजलाम सुफलाम कशा पद्धतीने होईल, कारण की आजपर्यंत आमदाराने फक्त ठेकेदारांवर आणि कॉन्ट्रॅक्टदारांवर लक्ष दिलेलं आहे, पण खऱ्या अर्थाने जिव्हाळ्याचं नातं जर कोणाचं शेतकऱ्यांशी कोणाचं असेल तर ते कृषी नेते आपल्या वैशालीताई सूर्यवंशी यांचा आहे. खरं तर बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत आणि बोलणारे वक्तेही भरपूर आहेत. मला बोलण्याची संधी दिली ताई, मी गोंडगाववासियांच्या कडून आपले सर्वस्व स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
लक्षात घेतलं पाहिजे. आता अण्णा बोलले की एका शेतकरी मेळाव्यामध्ये मी सुद्धा होती, तिथं आपले आमदार साहेब बोलले होते की अरे कापसाला भाव नाही देत नाही सरकार, मग कशाला कापूस लावता तुम्ही, ज्वारी लावा, बाजरी लावा, पेरा. ह्या पर्याय होऊ शकतो का? ज्वारी पेरा आणि बाजरी पाय हा पर्याय नाही ना. तुम्ही आज.